वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. मी नुकताच एका दिल्लीच्या व्यापाऱ्याच्या मुलीच्या लग्नासाठी गोव्याला गेलो होतो. तीन दिवसाच्या लग्नामध्ये माझा सहभाग होता. अर्थात माझी निरीक्षण क्षमता, प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करण्याची सवय या ठिकाणी कामी आली. कारण या लग्नासाठी मोजकीच दोन तीनशे मंडळी असतील, परंतु जे प्रचंड मोठे व्यापारी होते त्यांचं सिंडिकेट, त्यांची वागणं, त्यांचं बिहेवियर पण मला फार भारी वाटलं. आणि आपल्या मराठी माणसामध्ये आणि त्यांच्या बिहेवियरमध्ये मला जमीन आसमानाचा फरक जाणवला. आता मराठी माणसामध्ये आणि या इतर माणसांमध्ये माणसासारखी माणसं असूनही काय फरक असतो त्याचा थोडासा अभ्यास करूया. बिनधास्त स्वभाव, एकीची भावना, स्पर्धात्मक वृत्ती, पण जळाऊपणा नाही. देण्याची दानत, प्रचंड सकारात्मक विचार, त्यातून एकदा लॉंग टूर या मंडळींना खूप शिकायला भाग पडते. कुठे कसं वागावं, कसं राहावं, कसं खावं, इथपर्यंत सगळे गावभर किंवा जगभर फिरल्यामुळं कळतं. म्हणजे प्रवासात माणसं कळतात. आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे राजकारण खूप जास्ती आहे. त्यातच आपल्याबरोबर पुढे चालला म्हणजे त्याला कसं मागं ओढायचं, त्याच्यावर कसं जळायचं आणि राजकारण करून त्याचं कसं वाटोळं करायचं, संपवायचं, हेच आपली माणसं करतात. परंतु लोक मात्र हे जे आहे ते एकमेकांना उचलून धरतात. स्पर्धा असते पण त्याच्यात जळाऊपणा नसतो. आपल्याकडे राजकारणाची आणि राजकारण्यांची भयंकर क्रेज आहे, तसंच त्यांच्याकडे उद्योगपतीची आणि पैसे कमवण्याची क्रेज दिसून येते. त्यांना असं वाटतं की राजकारण्यांनी मोठे ही कलाकार मंडळी आहे, ही पैसा असले की आपल्या पायावरती लोटांगण घालतात. अंबानीच्या मुलाच्या लग्नात तुम्ही बघितलं असेल, त्याच्या मुलाच्या मागे सलमान खान एक्स्ट्रा आर्टिस्ट सारखा नाचत होता. याचाच अर्थ प्रसिद्धीपेक्षा सिद्धीला अर्थ हे कळून जातं. आपल्याकडे आणखीन एक महत्वाचा दुर्गुण म्हणजे आळशीपणा. घरातला एकटाच कमवतो, बाकीची मंडळी त्याला कसली मदत करत नाही किंवा प्रोत्साहनही देत. भाऊबंदकीचा शाप तर महाराष्ट्राला खूप आहे. कुटुंबात एकी नाही, मुलाचं वडिलांशी पटत नाही, भावा भावांचं पटत नाही, जावा नंडांचं पटत नाही आणि घराघरातच भयंकर राजकारण सुरू. त्यातच घरातला करता पिचून जातो. आपल्या मराठी माणसाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे स्वप्न भयंकर मोठी, पण त्यासाठी काही करायचं नसतं. नुसती स्वप्न रंगवायची, पुढं काहीच नाही. दणकून थापा मारायच्या, बडा बडा बाता आणि डोंगण खाई लाता असा प्रकार. या लोकांकडे एक प्रकारची ऊर्जा असते, चेहऱ्यावरती तेज आहे, स्मार्टनेस दिसून येतो, तब्येतही अगदी बारीकच असतात, थोडेफार जाड असले तरी चेहऱ्यावरचं तेज कमी नसतं. याला कारण म्हणजे ते खात असलेले अन्न पाणी उच्च दर्जाचं चेहऱ्यावरती तेज निर्माण करतं. आपली मंडळी मात्र जेवणाकडे, आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, स्वतःची काळजी घेत नाहीत. या लग्नामध्ये दारू पिणारे स्त्री पुरुष होते, पण कोणीही पिऊन आडवं झालेलं मी पाहिलं नाही. आपल्याकडे मात्र फुकट दारू मिळाली की घरी उचलूनच न्यावं लागतं. खाण्यापिण्यावर आपलं नियंत्रण नसतं. एखाद्याला व्यसन असेल तर त्या व्यसनात त्याचा पैसा जातो, नाहीतर आपल्या मंडळींना झटपट पैसे कमवायचे असतात, त्या नादात ते नुकसान करून घेतात. या लोकांचं आर्थिक नियोजन उत्तम असतं. सरकारी योजनांचा ते लाभ घेतात, कर्ज काढतात, टॅक्स भरतात. यांचं सर्व जिथले तिथे असतं, म्हणून व्यवसाय ग्रोथ करतो. नाहीतर आपल्याकडं पैसा आला की आपण फक्त गाड्या घे, सोने घे, दिखाऊपणा यावरच घालवतो.
आजचा दिवस कसा जाईल उद्याचे बघू ही प्रवृत्ती देखील आपल्या मंडळींमध्ये असते. आपल्याला राजकीय खेळ इतर गोष्टी कळत नाही, आपण आपल्या आपल्यात भांडत बसतो, नको त्या गोष्टीची अस्मिता करून समाजामध्ये मोठ्या प्रमाणावरती तेढ निर्माण करून घेतो, एकमेकांबद्दल आक्षेप आणि विचार करून ठेवतो की ही व्यक्ती आपली शत्रूच आहे. बराचसा वेळ यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम या माध्यमातून फालतू व्हिडिओ बघण्यामध्ये टाइमपास करत बसतो. ही मंडळी सगळं ऑपरेट करतात पण त्याला जास्ती वेळ देत नाही. इगोमुळे आपलं फार नुकसान होतं. आपल्या भोवती ज्या कोर्ट कचेऱ्या आहेत त्याला एकमेव कारण म्हणजे इगो. इथे मात्र कोणी कोणाला कमी समजत नाही. हे संघर्ष होतात, कोर्ट कचेऱ्या, भांडणं, मारामाऱ्या ह्या गोष्टीत आपली एनर्जी ते वेस्ट करत नाही. या मंडळींकडे मी एक बघितलं की हात जोडून तो तो क्षण रिकामा करून टाकतात, स्वतःला कमीपणा घेतात, तो मोठ्या बापाचा म्हणतात आणि विषय तिथल्या तिथे मिटवतात. या मंडळींचं एक प्रकारचं सिंडिकेट आहे. यांची कामं हे एकमेकांमध्येच फिरवतात, त्यामुळे पैसा पण यांच्या ग्रुपमध्येच फिरून राहतो. चुकीची काही कारणं असतील, कोणाला नुकसान झालं तर सगळे मिळून सांभाळून घेतात. प्रसंगी पैशाची मदत देतात, व्याज घेतात, पण व्याज घेणारा व्याज सोडत नाही आणि देणारा तो बुडवत नाही. सगळ्यांचाच फायदा. माझ्याकडे तरुण मंडळी आले, त्याला विचार तुला काय बिझनेस करायचा, तर तो म्हणतो अजून ठरवलं नाही. आता आहे का नाही गंमत, लढायला जायचं आणि तलवारीची माहिती नाही, अशा प्रकारचा झाला हा प्रकार. हा असला प्रकार आपल्याकडे खूप असतो. नाटक चित्रपटात पाहून आपल्याला असं वाटतं की आपण लगेच करोडपती होणार आणि मग नियोजनाचा अभाव आणि मग एखाद्या व्यवसायात माहितीशिवाय उतरतो आणि खड्ड्यात जातो. त्यातच आपल्याकडे पेशन्स नसतात, सुरुवातीला सुसाट नंतर पुशाट अशी परिस्थिती. या मंडळींचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ते कशालाही नाही म्हणत नाहीत, वेळ लावत नाहीत, बिलकुल हो जाएगा असं म्हणून ते काम हातात घेतात आणि करतात सुद्धा. आपल्या मराठी माणसांमध्ये धरसोड प्रवृत्ती खूप असते, त्यातच आपल्याला काम करायची लाज वाटते. ज्या उद्योगपतींच्या लग्नासाठी मी गेलो होतो तिथं मी टेबलवर बसलो होतो, बाकी सगळी मंडळी बुफे पद्धतीने जेवण घेतलं होतं, पण घेतलं नव्हतं. तर ज्या व्यापाऱ्याचं हजारो कोटीचं गणित असेल ते स्वतः ताट भरून माझ्याकडे घेऊन आले. मलाच कसं तरी वाटलं, त्यांना काही कमीपणा वाटला नाही ते ताट माझ्याकडे घेऊन यायला, मलाच कसं तरी वाटलं. माणसाला किंमत कशी द्यावी यांच्याकडनं शिकावं, नाही तर आपल्याकडं मी का जाऊ, तो असेल तर येईल माझ्याकडं. एकत्र येणं, प्रगती साधणं, उद्योग उभारणं हे यांच्या डोक्यात असलेलं गणित, आणि आपण मात्र मानपान आणि इगो यामध्ये अडकलो. लग्नपत्रिकेत नाव टाकलं नाही, लग्नात आहेर केला नाही, होर्डिंगवर नाव टाकलं नाही, अशा फालतू बाबीमध्ये आपण अडकलोय. आपल्या मंडळींचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे दुसऱ्याचं वाईट झालं की आपल्याला अत्यंत आनंद होतो आणि दुसऱ्याचं चांगलं झालं की दुःख आणि गॉसिपिंग ही दुर्दैवी बाब आपल्या सर्व मंडळींमध्ये आहे. जो नसेल त्याच्या विरोधात बडबडणे, त्याच्या पाठीमागे त्याचं काही ना काहीतरी बडबड करत राहणे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मराठी असल्याचा अभिमान आहे, सगळं मान्य आहे, आपण मराठी आहोत, अभिजात दर्जा वगैरे सगळं मान्य आहे, परंतु आपल्याला इतर भाषांचंही नॉलेज असायला हवं असं माझं म्हणणं आहे. जैसा देश वैसा भेष या पद्धतीने वागायला हवं, त्यामुळे इतर भाषांचा द्वेष करून काही होणार नाही. बऱ्याचदा आपली मंडळी भिडस्त असतात, स्वतःचा चांगुलपणा दाखवण्यासाठी कधी कधी आपला स्वभाव असा असतो की नको समोरच्याला त्रास होईल म्हणून आपण समोरच्याशी संवाद साधत नाही. आपली कुठे ओळख झाली तर ती पुढे निभावून न्यायला हवी, सातत्याने एकमेकांच्या संपर्कात राहायला हवं, ओळखी टिकवायला हव्यात, पण आपण ते करत नाही.
अत्याधुनिक यंत्रणा, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू या अडॉप्ट करायला सुद्धा आपल्याला जड जातात. मी आपली अशी बरीच माणसं पाहिलीत की जे अजूनही जीपे वापरत नाही, व्हॉट्सअप वापरत नाही, मोबाईल वापरत नाही, आम्हाला ते आवडत नाही असं म्हणतात. परंतु या गोष्टी आवडण्यासाठी थोडी नाही, या गोष्टी वापरायच्या आहेत, काळ बदलला म्हणून आपल्याला अपडेट राहणं देखील गरजेचं आहे. मराठी माणसांचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त जातीचा अभिमान. एकविसाव्या शतकात सुद्धा जाती प्रथेचा प्रचंड पगडा आहे. एकाच गावात एकाच गल्लीत दहा वेगवेगळ्या जातीचे पुढारी आहेत. संपूर्ण समाज अनेक धर्म, पंथ, जात, पोट जात यामध्ये विभागला आहे. त्यामुळे समाजाची ताकद क्षीण झाली आहे. या धावपळीच्या युगात एक मराठी माणूस म्हणून कोणीच एकत्र यायला मागत नाही आणि याचा फायदा इतरांना होतो. अमुक एका जातीत जन्म झाला यासारख्या अर्थशून्य गोष्टींचा मराठी माणसाला स्वतःची एक व्यक्ती म्हणून दमडीची अचिव्हमेंट नसताना चक्क अभिमान वाटतो. एवढे मोठे ते लग्न, एवढा मोठा तामझाम होता, पण प्रत्येक गोष्ट ही वेळच्या वेळेत होती. आपल्या इथं मुहूर्त सहाचा असेल तर लग्न नऊला लागतं. आपल्याला वेळेची किंमत नाही, कामधंदे सोडून नको त्या कार्यक्रमामध्ये आपण फार वेळ घालवतो. पण एवढे सगळे करूनही जर एखादा मराठी व्यक्ती व्यवसायात पडला तर त्याला आपण मालक कसे आहोत हे दाखवणं गरजेचं वाटतं. ग्राहकाला अजिबात किंमत द्यायची नाही, स्वतःचं लाईफ माय लाईफ माय रूल्स असं वागायचं. आपल्या मराठी माणसाची गिराईक टिकून राहत नाही ती या कारणामुळे. प्रत्येक गोष्टीत आपल्याला नाही म्हणायची सवय, मी कसा भारी, माझा व्यवसाय कसा भारी, मी किती पैसे कमवतो याचा अपमान, कामगारांना कुत्र किंमत द्यायची नाही, पैसा आला की ओढून मोकळं व्हायचं, व्यवसायाची गणितं नाहीत, अशा अनेक गोष्टी पाहायला मिळतील ज्यामुळे आपली मंडळी मागे आहेत. त्यामुळे सर्व गोष्टी असूनही, चांगलं जिगर असूनही मराठी माणसाला त्या मागं ठेवतात. या अशा आणखीन कोणत्या गोष्टी तुम्हाला असं वाटतं की ज्या मराठी माणसाला मागं ठेवतायत, तर त्या तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा. आणि प्रत्येक मराठी माणसाने ह्या आपल्या नकारात्मक गोष्टी कमी करून सकारात्मक गोष्टी वाढवल्या तर मराठ्यांनी अटकेपार झेंडा पसरवला होता, अटकेपार झेंडा फडकवला होता. आपण देखील संपूर्ण जगामध्ये मराठी माणसाचं वर्चस्व आणि अस्तित्व सिद्ध करू. फक्त या गोष्टी ज्या आपल्या त्रुटीत्मक आहेत त्या मात्र काढणं देखील गरजेचं आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkar तुम्हाला ओम साईराम.